तर Nagesh Awchar आपल्यासोबत आहे. वाशिम जिल्ह्यामधून ते इथे भीमा कोरेगावला मानवंदना देण्यासाठी आलेले. तर आमचा जो प्रोजेक्ट आहे यामधून आपण तीन चिठ्ठ्या सिलेक्ट करा. तर त्यामधून जर तुम्ही सिलेक्ट केला आणि पहिला प्रश्न बराबर दिला तर नंतरचे प्रश्न विचारण्यात येतील, अन्यथा बाद होण्यात येतील. तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की खालीलपैकी कुठल्या पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली आहे? तर ऑप्शन ऐकून घ्या. काँग्रेस, बहुजन समाज पक्ष, स्वतंत्र मजूर पक्ष, इंडिपेंडंट लेबर पार्टी, समाजवादी पक्ष.
स्वतंत्र मजूर पक्ष.
तर पहिला प्रश्नाचे उत्तर अतिशय सुंदर आणि बरोबर दिलेलं आहे. तर इंडिपेंडंट लेबर पार्टी ही बाबासाहेबांनी स्थापन केलेली आहे कामगारांच्या लढ्यासाठी एकोणीसशे छत्तीसला. तर दुसरी चिठ्ठी सिलेक्ट करा त्यामधून. दुसरा प्रश्न सर तुमच्यासाठी असा आहे की कोणाचा जन्मदिवस हा स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन एक सावित्रीबाई फुले, ऑप्शन दोन राजमाता जिजाऊ, ऑप्शन तीन रमाई आंबेडकर.
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस हा स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. आता फक्त राहिलेला आहे लास्ट वन. जर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर दिलं तर तुम्हाला एक ग्रंथ भेटून जाईल. एक चिठ्ठी सिलेक्ट करा. तर लास्ट वन तुमच्यासाठी प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध धम्माची दीक्षा कुठे घेतली? Option one Mumbai Chaityabhoomi, option दोन दीक्षाभूमी नागपूर, ऑप्शन तीन येवला नाशिक.
दीक्षाभूमी नागपूर.
दीक्षाभूमी नागपूर.